हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे मेकअपचा आणि 2गोष्टी वापरून मी तो मेकअप केलेला आहे. आणि मेकअप जर हा makeup look तुम्हाला आवडला तर नक्की ट्राय करून बघा, कारण खूप सिम्पल आहे, कोणीही करू शकेल असा हा मेकअप आहे आणि खूप सुंदर दिसतो, नॅचरल दिसतो, कुठेही असा केकी फ्लेकी वाटत नाही, खूप छान दिसतो. तर तुम्हाला दिसतच असेल हा makeup look. तर हाच makeup look मी तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि कसा वाटतोय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खूप छान एकदम अफोर्डेबल मेकअप प्रोडक्टमध्ये सुद्धा आपल्याला खूप छान तयार होता येते हे या व्हिडिओमधून तुम्हाला नक्की दिसेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग मंडळी, आज मी तुमच्यासोबत 2गोष्टी वापरून मेकअप दाखवणार आहे. तर ती आहे, एक आहे कॉम्पॅक्ट आणि एक आहे फाउंडेशन. तर 2गोष्टी वापरून मी आज मेकअप करणार आहे. तर मेकअप आपला एकदम लाईट वेट, नॅचरल आणि बिगिनरसाठी ना खरंच खूप खूप उपयोगी आहे. आणि तसाच makeup look मी आज घेऊन आलेले आहे. आणि डेली वेअरसाठी, म्हणजे डेली वेअरसाठी आपण ज्या साड्या यूज करतो ना, आता खूप बायकांना साड्या घालण्याची खूप हौस असते, त्यांना खूप छान दिसतातही, पण त्यांना मेकअप कसा करायचा हे माहीत नसतं. त्यांच्यासाठी हे makeup tutorial आहे, तर तुम्ही ते पाहायला अजिबातसुद्धा विसरू नका. आणि साडीवरती आपण एकदम सिम्पल नॅचरल कसं दिसू शकतो आणि सिम्पल मेकअपमध्ये सुद्धा आपण किती छान दिसू शकतो हे या व्हिडिओमधून तुम्हाला दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत बघा, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर मी 2गोष्टी वापरून मेकअप करणार आहे. एक आहे कॉम्पॅक्ट, ते आहे लॅक्मेचं कॉम्पॅक्ट पावडर, रोज पावडर आहे ही आणि ही खूप स्पेशल आहे माझ्यासाठी आणि मला खूप आवडते ही पावडर, कारण ही आहे ना कोणालाही अगदी सूट होण्यासारखी आहे. त्याच्यामुळे ही पावडर आहे ना खरंच खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये सनस्क्रीन असल्यामुळे ना चेहऱ्यावरती खूप छान प्रकारे ॲब्झॉर्ब होते आणि आपण कुठेही उन्हात बाहेर जात असेल ना किंवा आपल्याला पटकन झटपट जर तयार होऊन बाहेर जायचं असेल ना तर हे कॉम्पॅक्ट तुम्ही नक्की वापरा, खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ती आहे NY बेचं हे फाउंडेशन. तर ह्याच्यामध्ये ना प्रायमर, फाउंडेशन आणि सीरम आहे, त्याच्यामुळे हे आपल्या चेहऱ्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. म्हणून मग मी ह्या 2गोष्टी वापरूनच आज मी मेकअप करणार आहे. तर चला तर मग, तर सगळ्यात अगोदर मी माझी स्किन प्रिपेअर करून घेतलेली आहे, म्हणजे जो स्किनचा बेस आहे ना तो बेस तयार करून घेतलेला आहे. मी सनस्क्रीन लावलेला आहे, मॉइश्चरायझर लावलेला आहे. मी 15 मिनिटे थांबलेली आहे, कारण मेकअप कोणताही आपल्याला मेकअप करायचा असेल तर सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर 15 मिनिटे नक्कीच थांबायचं, म्हणजे आपला बेस छान बसतो आणि मेकअपही छान होतो. तर 15 मिनिटं ऑलमोस्ट झालेली आहेत आणि आता मी मेकअपला सुरुवात करते. सर्वात अगोदर मी आता फाउंडेशन लावून घेणार आहे. आता तुम्ही म्हणता की प्रायमर नाही, सीरम नाही, काहीच नाही, मग मेकअप कसा करायचा? तर हे जे फाउंडेशन आहे ना ह्याच्यामध्ये तिन्ही गोष्टी आहेत, प्रायमर आहे, फाउंडेशन आहे, सीरम आहे. त्याच्यामुळे ना हे फाउंडेशन आहे ना खूप छान आहे, म्हणून मग मी हेच म्हणजे मला खूप आवडतं हे फाउंडेशन. आणि मी कोणतंही ओकेजन असू द्या, काहीही असू द्या, त्या टायमाला हेच फाउंडेशन मी चूज करते, कारण हे माझ्या स्किनला परफेक्ट मॅच झालेलं आहे, त्याच्यामुळे मग मी हेच वापरते. तर आता हे फाउंडेशनचे मी ना 2-3 ड्रॉप्स माझ्या चेहऱ्यावरती लावून घेणार आहे, कारण आपल्याला एकदम लाईट वेट मेकअप करायचा आहे. आणि कुठेही आपल्याला केकी फ्लेकी असं मेकअप करायचा नाही आहे. आपला मेकअपचा बेस छान बसलेला आहे, त्याच्यामुळे मेकअप पण खूप छान दिसणार आहे. आपला मेकअपचा बेस छान बसल्यामुळे मेकअप पण खूप छान बसणार आहे. तर गळ्याला पण थोडंसं लावून घेते, नाहीतर मान कावळ्यासारखी आणि तोंड बगळ्यासारखं असं नको व्हायला. तर आता मी हे ब्युटी ब्लेंडर घेतलेलं आहे आणि हे वेट करून घेतलेलं आहे पाण्याने. हवं तर तुम्ही रोज वॉटरने सुद्धा तुम्ही वेट करून घेऊ शकता. तर आता डिरेक्टली लगेच मी हे फाउंडेशन चेहऱ्यावरती डॅब डॅब करून मुरवून घेणार आहे. आणि खरंच खूप छान फाउंडेशन आहे हे, एकदम लाईट वेट आहे आणि ह्याचं टेक्स्चर पण आहे ना एकदम असं क्रीमी क्रीमी आहे, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती ना खूप छान प्रकारे तुम्ही पाहू शकताय लगेच ॲब्झॉर्ब होते लगेच. आणि ह्याच्यामध्ये सीरम आणि प्रायमर असल्यामुळे आपण काय करायचं, जिथे जिथे आपला पिगमेंटेड एरिया आहे ना त्या एरियाला जास्त इथं टी झोन एरिया असतो ना त्या साईडला आपण जास्तीत जास्त करून हे फाउंडेशन वापरायचं. आणि डोळ्यांच्या खाली थोडंसं काळसरपणा असतो, पिगमेंटेशन आलेलं असतं, तर ते पण घालवण्यासाठी हे प्रायमर म्हणजे सीरम प्लस प्रायमर खरंच खूप उपयोगी आहे ह्या फाउंडेशनमधलं. आणि मी पूर्ण चेहऱ्यामध्ये मुरवून घेतलेला आहे, डॅब डॅब करून घेतलेला आहे. कानाला लावायला पण अजिबात विसरायचं नाही. तर आता तुम्हाला दिसतच असेल मी बिलकुल सुद्धा फाउंडेशन लावल्यासारखं वाटत नाहीये, कारण हे एकदम नॅचरली आहे आणि स्किनवरती लगेच पसरलं जातं, इव्हनली पसरलं जातं. आणि ह्याच्यामध्ये ना मॉइश्चरायझरचा थोडासा इफेक्ट पण असतो, त्याच्यामुळे चेहऱ्याला खूप छान हायड्रेट पण ठेवतं, म्हणजे चेहरा जास्त आपला पाणी पिल्यासारखं वाटतो. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसते.
तर आता डिरेक्टली लगेच मी कॉम्पॅक्ट पावडर पण चेहऱ्यावरती लावून घेणार आहे, कोणताही प्रोडक्ट अप्लाय करणार नाही आहे बाकीचा. तर ही लॅक्मेची रोज पावडर आहे आणि ह्याच्यामध्ये सनस्क्रीन पण असल्यामुळे खूप छान आहे ही पावडर. डेली वेअरसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर ही अशी आहे, ह्याच्यामध्ये ना एक स्पंज पण भेटतो, हे अशा प्रकारे आहे. तर आता ह्या स्पंजनेच मी हे कॉम्पॅक्ट पावडर माझ्या चेहऱ्यावरती मी लावून घेणार आहे आणि खूप छान स्पंज आहे, एकदम नाजूक आहे आणि खूप छान दिसते. तर तुम्हाला दिसत असेल लगेच कॉम्पॅक्ट पावडर पण ॲब्झॉर्ब झाली चेहऱ्यामध्ये. त्याच्यामध्ये सनस्क्रीन असल्यामुळे ते चेहऱ्यासाठी खरंच खूप छान आहे. सनस्क्रीन काय काम करतं की सनबर्नपासून आपल्याला वाचवायचं काम करतं आणि जे टॅन आलेलं असतं ना चेहऱ्यावरती ते पण लपवायचं काम करतं, घालवायचं काम करतं आणि चेहरा आपला अजिबात काळा दिसत नाही, काळा पडत नाही आणि कुठेही केकी फ्लेकी वाटत नाही. तर तुम्ही पाहू शकताय एका साईडला मी कॉम्पॅक्ट लावलेलं नाही आहे आणि एका साईडला लावलेला आहे, लगेच किती डिफरंट वाटतोय. तर खूप छान चेहरा दिसतोय. गळ्याला पण लावून घ्यायचं सगळीकडे व्यवस्थित छान, जिथे जिथे आपला ओपन भाग असतो ना तिथे तिथे आपण लावून घ्यायचं, मानेला गळ्याला व्यवस्थित छान. तर आता मी सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता हे छानपैकी चेहऱ्यामध्ये कॉम्पॅक्ट छान लागलं गेले, तर वाटतं की नाही नॅचरल. तर आता मी थोड्याशा माझ्या आयब्रोज सेट करून घेणार आहे. तशी मला गरज नाही आहे, पण इथे काय झालं माहिती आहे का, गेल्या वेळेस मी आयब्रो केला होता ना त्यावेळेस इथले केस थोडेसे कट झाले, तुम्हाला दिसत असेल, त्यामुळे मला इथं थोडीशी ना पेन्सिल वापरावी लागते. तर मी ही ब्राऊन शेडमधली पेन्सिल वापरते आणि मला खूप आवडते ही. आणि नेहमी आपण आहे ना ब्राऊन शेडचीच आयब्रो पेन्सिल वापरावी, म्हणजे आपल्या आयब्रोज पण छान दिसतात आणि जास्त अशा ब्लॅक पण वाटत नाहीत आणि सुंदर दिसतात. त्यासाठी मी हीच पेन्सिल वापरते, ही NYBची पेन्सिल आहे आणि खूप छान आहे, स्मज प्रूफ आहे. तर ह्या फ्लॅट ब्रशच्या मदतीने मी माझ्या आयब्रोज सेट करून घेते आणि मला खूप आवडतं असं प्रेझेंटेबल राहायला, खूप छान दिसतं, खूप छान वाटतं, आपलं आपल्यालाच खूप छान दिसतं. आपण कोणी बघावं म्हणून मेकअप कधीच करत नसतो, आपल्या आपल्याला खूप छान दिसावं, आपण प्रेझेंटेबल दिसावं आणि आपल्याकडे बघणाऱ्यांचा जो दृष्टिकोन असतो ना तो पण छान असावा आणि आपल्याकडे बघून कोणीतरी प्रोत्साहित व्हावं, म्हणजे जेणेकरून त्यांनाही प्रोत्साहन मिळेल की आपण पण असं छान राहिलं पाहिजे. तर माझा हाच नेहमी प्रयत्न असतो आणि मला प्रेझेंटेबल राहायला आवडतं. का नाही राहायचं प्रेझेंटेबल, राहिलं पाहिजे ना, छान पण दिसतं.
तर तुम्ही पाहू शकता आयब्रोज पण मी सेट करून घेतलेले आहेत. सध्या माझ्या आयब्रोज थोड्याशा वाढलेल्या आहेत, पण मी लगेच काही त्या कट करणार नाही आहे. थोडे दिवस अजून जाऊ देणार आहे आणि नंतर मग मी आयब्रोज छान त्याला सेप देणार आहे, कारण माझा सेप बिघडला होता त्याच्यामुळे. आयब्रोज सेट करून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता मी घेणार आहे हे NY बेचं काजळ आणि हे काजळ आहे ना खरंच खूप छान आहे. आणि हे काजळ आपल्या डोळ्यांमध्ये भरले ना की डोळे एकदम मोठे मोठे दिसतात, उठावदार दिसतात, छान दिसतं आणि पाणीदार डोळे दिसतात. आणि हे NY बेचं काजळ असल्यामुळे ना खूप छान आहे, वॉटरप्रूफ आहे आणि जे वॉटरी कन्सिस्टन्सी आहे त्याच्यामुळे आपल्या डोळ्यांना काहीच प्रॉब्लेम होत नाही, डोळ्यांना जळजळसुद्धा होत नाही अजिबात. तर आज मी खूप आहे ना झटपट असा मेकअप करते, कारण ज्या कोणी गृहिणी मला बघणाऱ्या आहेत ना तर त्यांना इतका जास्त पण वेळ नसतो आणि मेकअप करण्यासाठी, मेकअपला देण्यासाठी, त्याच्यामुळे आपण हे झटपट कसं तयार व्हायचं, कारण ज्या डेली वेअर साडी घालतात किंवा साडी वेअर करतात ना त्यांच्यासाठीच हा मेकअप आहे. आपण दोनच गोष्टी वापरून कसं तयार होऊ शकतो. तर आता हे काजळ मी छान असं डोळ्यामध्ये माझ्या भरून घेणार आहे. मला काजळ लावायला खूप आवडतं आणि खूप छान पण दिसतं. तर तुम्ही पाहू शकताय दोन्ही डोळ्यांना काजळ लावून घेतले, किती छान दिसत आहे. कुठेही असा मेकअप केल्यासारखा तडक भडक अजिबात वाटत नाही, छान दिसतं. तर आता मी टिकली पण लावून घेणार आहे. टिकली आणली होती, टिकली वाटतं. तर आणि त्याच्या अगोदर डेली वेअरसाठी मला लिपस्टिक लावायला रोजच डेली खूप आवडते, पण मी लिपस्टिक चांगल्या क्वालिटीची, चांगल्या प्रतीचीच वापरते आणि मी डेली जास्त वापरत नाही. फक्त कधीतरी मेकअप शेकअप असेल किंवा मग काही कार्यक्रम असेल, बाहेर कुठे जायचं असेल त्यावेळेसच लिपस्टिक वापरते. अन्यथा माझा फक्त आणि फक्त लिप बाम असतो. लिप बाम पण मी मामाअर्थचा वापरते. एक क्रेनबेरीचा आहे, एक हिमालयाचा आहे आणि एक स्ट्रॉबेरीचा आहे. असे 4 प्रकारचे लिप बाम आहेत माझ्याकडे. तर खूप छान आहेत ते डेली वेअरसाठी. आणि आता थंडीमध्ये तर आहे ना लिप बाम हा वापरलाच पाहिजे, ओठ आपले खूप छान मॉइश्चर राहतात. तर ही NY बेची 5 in 1 lipstick आहे. तुम्ही भरपूर वेळा माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल. खरंच खूप छान आहे ही लिपस्टिक, लॉंग लास्टिंग आहे आणि लगेच इव्हनली स्प्रेड होते आणि ओठ आपले मॉइश्चर पण राहतात आणि दीर्घकाळ टिकून राहते. यासाठी मी ही लिपस्टिक वापरते. तर ह्याच्यामधला आज मी शेड वापरणार आहे एकदम असा रेड कलरचा वापरणार आहे, कारण मला रेड कलर खूप आवडतो आणि जास्त हेवी लावणार नाही आहे, थोडीशीच मी लावणार आहे. तर लिपस्टिक लावायच्या अगोदर लिप बाम लावायला अजिबात विसरायचं नाही. मी लिप बाम अगोदरच लावून घेतलेला होता.
तर तुम्ही पाहू शकता एकदम थोडीशीच लिपस्टिक अप्लाय केली आहे तरी पण किती छान वन स्ट्रोकमध्ये लगेच लागली गेली आहे आणि खूप छान आहे, ओठ आपले खूप छान दिसतात. तर आपली शेवटची स्टेप जी राहिलेली आहे ती टिकली. तर टिकली पण मी व्यवस्थित छान लावून घेते आणि मला जास्त मोठ्या साईजच्या टिकल्या अजिबात आवडत नाही, छोट्या साईजची टिकली आवडते आणि मला ती छान पण दिसते, त्यामुळे मी हीच टिकली डेली वेअरसाठी वापरते. तर कशी वाटते नक्की सांगा. आणि आता शेवटची जी स्टेप राहिलेली आहे ती केस सेट करून घ्यायच्यात मला आणि जास्त काही नाही आहे मला, म्हणजे मोकळे सोडायला पण केस आवडतं आणि थोडासा छोटासा क्लचर लावला ना तेही आवडतं. त्याच्या अगोदर मी हे मंगळसूत्र घालून घेणार आहे, कारण हे मंगळसूत्र मला खूप आवडतं आणि अशा पार्टी वेअर डेली वेअर साड्यांवरती असे मंगळसूत्र ना खूप छान दिसतात. तर हे क्रिस्टलचे मणी आहेत, ह्याला तुम्ही पाहू शकता हे असे मणी आणि एकदम चमकदार आहेत, त्याच्यामुळे खूप छान दिसतात. तर आता हे पण मी वेअर करून घेणार आहे. तर तुम्ही म्हणताल की दोन दोन मंगळसूत्र घातलेत, पण हे जे वरचं मंगळसूत्र आहे ना हे मी कधीच काढत नाहीये, कारण खूप खूप म्हणजे सांगू शकत नाही मी शब्दात, मला खूप आवडतं हे मंगळसूत्र आणि हे माझ्या गळ्यातून कधीही बाजूला जाणार नाही, खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर मी हे मंगळसूत्र वेअर केलं आहे साडीवरती, खूप छान मॅच होतं म्हणून आणि एकदम सिंपल सोबर असा लुक दिसतो आपला आणि एलिगंट दिसतो आपण, तर खूप छान दिसते. तर आता मी हेअर म्हणजे सेट करून घेते. तर मी आंघोळ झाल्यानंतर असे हेअर्स बांधून ठेवले होते. तर जरी मी हेअर क्लचर जरी लावला नाही तरी सुद्धा चालेल, कारण माझी छोटीशीच केस आहे, तुम्ही पाहू शकताय खूप छोटी आहेत. मी यावेळेस खूप छोटी केस केले, कारण आहे ना केस खालच्या साईडने ना थोड्याशा फाट्या पण फुटल्या होत्या आणि खराब पण झाले होते. तर म्हटलं आपण थोडंसं कट केल्यानंतर पुन्हा वाढतील आणि माझे केस वाढतात, त्याच्यामुळे इतकं मला टेन्शन नाही वाटत. आणि तर मी असं स्ट्रेटच कट केलेला आहे, वेगळा कोणता कट केलेला नाही आहे. तर मी आता क्लचर नाही लावणार आहे, अशीच केस ठेवणार आहे. तर ही अशी सिंपल साधी हेअरस्टाईल आहे माझी आणि कशी वाटते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आपला हा मेकअप पूर्ण झालेला आहे, एकदम सिंपल सोबर आणि डेली वेअरसाठी. आणि ज्यांना कुणाला साडीवरती मेकअप जमत नाही ना त्यांनी हा मेकअप नक्की बघा आणि नक्की ट्राय करून बघा. आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा. आणि चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, ही साडी कशी वाटते ना तेही सांगा मला. तर ह्या साडीवरती मी असा एकदम चमकतो, काय बोलतात ह्या ब्लाऊजला मला माहिती नाहीये, म्हणजे असं एकदम शाईन करणारा ब्लाऊज आहे, त्याची काटच तशी आहे, एकदम शाईन करणारे, त्याच्यामुळे त्याच्यावर असा ब्लाऊज मी आज वेअर केलेला आहे. खूप छान आहे. आणि मला ह्या अशा पफ स्लीव्ज असतात ना खूप आवडतात. ह्या पहिल्यापासून आहे ना माझे बहुतेक मला वाटते जवळजवळ 5-6 ब्लाऊज तरी असे शिवून झालेले असतील, कारण मला खूप आवडतात. आणि हे ब्लाऊज मम्मीने शिवलेले, खूप छान शिवते ती ब्लाऊज. तर कशी वाटते साडी? तर ही अशी आहे.
तर ही अशी आहे साडी पूर्ण आणि कशी वाटती ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि makeup look जर आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा. एकदम सिंपल आहे, दोनच गोष्टी वापरून मी मेकअप केलेला आहे आणि कुठेही असं वाटत नाही की makeup केला आहे वगैरे किंवा काय असं. तर भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.